नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, राज्य सरकारी कर्मचारी नियमावलीबाबत हा व्हिडिओ आहे. सेवाखंड नंतरची वेतन निश्चिती, वेतन श्रेणीतील बदल, कार्यक्षेत्राबाहेरील कर्तव्य कालावधी संदर्भातील सविस्तर नियमावली या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तुमच्या सेवेमध्ये असतानाचा हा महत्त्वाचा व्हिडिओ, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. त्यानंतर काही शंका असतील तर कमेंट्स करून लिहू शकता. चॅनलवर पहिल्यांदा आला तर प्लीज एक सबस्क्राईब करा, विनंती आहे माझी, जेणेकरून अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. व्हिडिओ सबस्क्राईब करणे हे फार महत्त्वाचं आहे मित्र हो. हे तुमच्याकरिता मोफत जरी असलं तरी पण आमच्याकरिता प्रोत्साहनपर असेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्य शासन सेवेतील कार्यरत कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सेवाखंडानंतरची वेतन निश्चिती, त्याचबरोबर वेतन श्रेणीतील बदल तसेच कार्यक्षेत्राबाहेरील कर्तव्य कालावधी या संदर्भातील सविस्तर नियमावली याप्रमाणे जाणून घेऊया. सेवाखंडानंतरची वेतन निश्चिती यामध्ये शासकीय सेवेत असताना कर्मचाऱ्यांना वेतन सेवेत खंड पडला असल्यास आणि सदर कर्मचाऱ्यास परत नियुक्ती केल्यावर वेतन श्रेणीच्या किमान टप्प्यावर वेतन आहरित करण्यात येते. तर खंड हे सक्षम अधिकाऱ्याकडून क्षमापित केल्यास खंडापूर्वीचे वेतन त्यास नव्याने नेमणूक केल्यानंतर देय ठरते. तर सेवा खंड कालावधीची गणना करूनच वेतनवाढी पुढे देण्यात येतात. कार्यक्षेत्राबाहेरील कर्तव्य कालावधी काय, तर यामध्ये सर राज्यातील बडे अधिकारी, उदाहरणार्थ पोलीस अधिकारी, शासनाचे सचिव, मंत्र्याचे सचिव यांच्या व्यतिरिक्त इतर शासकीय कर्मचाऱ्यांना जर त्यांच्या कामाच्या ठिकाणी बाहेर शासकीय कामकाज कर्तव्य करण्याकरिता जावे लागत असल्यास सक्षम अधिकाऱ्यांच्या परवानगी घेतल्याशिवाय सदर कर्मचाऱ्यास त्या कालावधीमधील वेतन भत्ते अनुज्ञेय होणार नाहीत. वेतन श्रेणीमधील बदल काय असेल, तर जर शासनाकडून एखाद्या पदाची वेतन श्रेणीमध्ये सुधारणा उंचाविण्याचा निर्णय घेतला असेल, त्याच दिवशी जर कर्मचाऱ्यांची बदली झाल्यास सदर कर्मचाऱ्यास सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात येते. यामध्ये वेतन निश्चितीचे टप्प्यावर निश्चिती होत असल्यास टप्पावर अथवा पुढील टप्प्यावर वेतन निश्चिती करण्यात येईल. तसेच एखाद्या कर्मचाऱ्यांची बढती झाल्यानंतर वेतन निश्चिती जर चुकीची झाली असल्यास सदर कर्मचाऱ्यास अतिप्रदान झाल्यास वेतन निश्चिती नियमित करण्याचा अधिकार सक्षम अधिकाऱ्यात असतो. अशा प्रकारे काही नियम राज्य सरकारी कर्मचाऱ्यांकरिता महत्त्वाचे आहेत मित्र हो. सेवाखंडानंतरची वेतन निश्चिती, वेतन श्रेणीतील बदल, कार्यक्षेत्राबाहेरील कर्तव्य आणि कालावधी संदर्भातील सविस्तर नियमावली आपण जाणून घेतल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. ज्यांना आवश्यकता असेल तो व्हिडिओ शेअर करू शकता. आणि मित्र हो, एक विनंती राहील की तुम्ही प्लीज एक सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळेल. तर धन्यवाद, परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.